राम राम. Shobha Kale ब्लॉगमध्ये, यूट्यूब चॅनलमध्ये, रेसिपीमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे हीच देवाच्या चरणी मी प्रार्थना करते. चला आता आपल्याला जायचे दुकानाकडं, दुकानाकडून चक्कर मारून येऊ. 10:30 वाजले. मग तिथून आले आपण स्वयंपाक करू. स्वयंपाक काय करायचं आहे तर छान मस्त आज भज्याची आमटी बनवू. खूप दिवसापासून आता भज्याची आमटी, काळ्या मसाल्याची भाजी केली नाही आहे. तर चला ठीक आहे, सगळ्यांना राम राम. मैत्रिणींनो, मी घरी आले पण पूर्ण मी ना रेसिपीचा व्हिडिओ शूट केलेला नाही आहे, कारण खूप घाई होती माझ्या मागं, कामं पण होते. तर आता आपल्याला इथं बनवायची भज्याची आमटी. इथं असे भजे काढून घेऊ. भजे ना असे पातळ पातळ काढून घ्यायचे. भज्याच्या आमटीमध्ये खूप छान लागत येतं. मसाला भाजून घेतला मी, तर मसाला भाजताचा व्हिडिओ शूट केलेला नाही आहे. तर चला ठीक आहे, आता आपण काय करू, मसाला काढून घेऊ आणि भाजीला फोडणी देऊ. छान मस्त भज्याची आमटी. या चपात्या आपल्याला टाकायचे पोळीच्या चपातीच्या डब्यामध्ये. थोड्याशा गार होऊ द्यायच्या आणि मग चपातीच्या याच्या डब्यात टाकायच्या, कारण ना काय होतं त्याचा घाम वगैरे निघून गेला आणि थोडीशा थंड पडल्यानंतर तवा ठेवायचे, नाही तर खूप वास येतो मग डब्यामध्ये. मैत्रिणींनो, हा पुसायचा कपडा आहे, गॅस वगैरे. तर चला ठीक. बघा याच्यात फोडणी देऊन घेतली कशी तरी आली. आणि आता आपल्याला याच्या दुसऱ्या कढईत ओतून घ्यायची आणि नंतर त्याच्यात भजे सोडायचे छान मस्त. तर भज्याची आमटी बघा. तर चला ठीक आहे मैत्रीण, पोळ्या केल्या, भज्याची आमटी गेली. आता आपल्याला जायचं आहे दुकानामध्ये. मग परत बाबाला जेवायला सोडायचे, ते येतील जेवायला, मी दुकानात थांबन आणि मग मी परत येईन जेवायला. तर चला ठीक आहे, आता आपण जाऊ दुकानामध्ये. तर बघा आमटी खूप छान झाली, केली आमटी. त्याच्यात भजे सोडले. अशी भज्याची आमटी खूप भारी लागते. अशी पातळ पातळ ठेवायची, ते घट नाही करायची, कारण ते हा रसा आहे ना, भजे वसून घेते तर मग आपोआप ऑटोमॅटिक घट होती. तर आता आपण थोडीशी पातळ केली आहे, तर आता ते भजे रसा ओढून घेतील, मग ऑटोमॅटिक घट्ट होईल आणि छान मस्त तरी पण आली मैत्रिणींनो. तर चला आपण जाऊ आता दुकानात, बघू काय चाललंय काय नाही, मग परत घरी येऊ जेवायला. हां मैत्रिणींनो, आपलं ना ते दही जमवायचं आपण भांडं आणलं होतं ना काल, तर आपलं तसंच गाडीत राहिलं होतं, रात्री मी काढलंच नाही, मग आता माझ्या लक्षात आलं. तर आता आपण ना त्याच्यातलं भांडं काढून घेऊ. हां बघा, हे बघा, आता दुकानात चालले होते ना, तर मग तेव्हा माझ्या लक्षात आलं. तर चला ठीक आहे, आपण काढू, काढल्यावर बाहेर बघू. मला मोबाईल धरता येत नाही आहे. मैत्रिणी काढलं बघा गाडीतून भांडं, बघा किती छान भांडं आहे मस्त. आता याच्यात आपल्याला ना दही जायला टाकायचं मस्त गार गार. आणि मी तुम्हाला माहिती आहे मला असंच आवडतं, नॅचरलच आवडतं सगळं, मी नॅचरलच वापरते. मी फ्रीजमधलं दही खात नाही, फ्रीजमधलं ताक नाही. आपण याच्यात दही कसं होतं हे टाकले, मग नंतर मी तुम्हाला दाखवू. चला मैत्रिणींनो, आले मी घरी जेवण करायला. आता आपण जेवण करू छान. आणि तुम्हाला मी सांगते, अशी ना ह्याची भाजी खूप चांगली लागते, भजीची आमटी मस्त. चला त्याच्यामध्ये आपण लिंबू पिळू. आणि हे भांडं, हे बघा, हे भांडं आणला, त्याच्या दही खूप छान इरजण होईल. तर हे मी आणलं बघा, 60 रुपयाला आणलं. त्यांनी सांगितले होते 150 रुपये त्या बाईनी, तर म्हणलं 60ला दे. तर याच्यामध्ये उन्हाळ्याचं दही टाकलं ना, इतकं गार गार थंड थंड आणि पौष्टिक, हानिकारक अजिबात नाही. तर चला ठीक आहे, आता जेवण करू आपण. मैत्रिणींनो, चला 5 वाजले, आता जायचे मला दुकानाकडं. थोडीशी पडले होते जेवण झाल्यावर, खूप थकवा आला आहे, कारण धावपळ तेवढी आहेच आमच्या मागं. त्यातली त्यात ती मुलगी पण येत नाही आता, हाताखाली होती तर ती पण येईना झाली दुकानात. तर आज दिवसभर उभ्याला उभंच होते, तर पडले 10-5 मिनटं. तर चला ठीक आहे, आता चहा घेऊन दुकानाकडे जाऊ. मोबाईल देते तुला.
किती?
1 किलो. तुम्ही बोलली पॅकिंग वाली चाल.
मग पॅकिंग मध्ये असतात का?
हा, असतं ना.
काय ते ना पैसे दिले वाटतं संदीप पाल्याची बायको ना.
कोणी? हा.
संदीप पाल्याची बायको ना आता.
हा.
काल तिचं फोन पेच व्हायला गेलं, ते वाटू यायला खायला म्हणलं कॅनच व्हायला तिचं काय झालं काय माहित वाटू कर. तिला म्हणलं आता लय पैसे होऊ नका, आता कॅन व्हायला तुमचं जा. उद्या तिला जा म्हणलं आता.
आता दिले पैसे तिने.
ते नाही नाही.
किती झाले?
120 झाले बेटा.
तो किती आणले?
रात्री माल आणलेला अजून काढायचं राहिलंय, कसं काढावं काही समजेना झाले, टाईम पुराणा झालाय. हे बघा बघा बघा, सारा मालच माल पडलाय. हे बॉक्स रिकामे आमचे बाबा इकडे टाकून दिले बॉक्स, आता इकडे बाहेर टाकायचे ना बॉक्स इकडं. हे ह्याच्यात पण आणले स्प्राईट, ही बॉक्समधली दाखवू का तुम्हाला बघा. त्याच्यानंतर हे पण माझा पण आणलाय, नव्हता माझा गिऱ्हाईक मागायचं. तर हे बघा, हे पण आणले, सगळे आणले याच्यात, pure Sprite, Thums Up, Coca Cola, Red Bull, Red Bull. तर चला ठीक आहे मैत्रिणी, आपण काय करू याला, मग आता फ्रीजमध्ये ठेवून देऊ. एवढ्या मागा मोलाची वस्तू आणायच्या आणि तशाच पडल्या हे.
ते आणले, आता याच्यानं आपण काय करू, दोन दोन ठेवून देऊ. हे ठेवलं तर इकल्या जाईल ना. आणि माल पडून राहिलेला कसा माल असा पटापटा निघून गेला पाहिजे. हे सगळं आणलं बघा. मी जर गेले ना ते सगळं घेऊन येते नाशिकला. आणि पोरगं गेलं का हाय घे करतं, ते आणत नाही. 17 बारे नाशिकला आमचं जाणं होत नाही या मॉलला. हे बघा, ह्याची जास्त मागणी होती. हे हे माझं आहे, ह्याची जास्ती मागणी होती. हे पल्स, ह्याची जास्ती मागणी आहे. मिक्स मिक्स पल्स आहे, ह्याची जास्ती मागणी आहे. तर पोरगं ना आणत नाही, हाई घाई करतो. हे बघा हे, तर जी चालणारी वस्तू ती आणली का गिऱ्हाईका बी खुश होते, गिऱ्हाईकाला पण भेटली पाहिजे वेळेवर वस्तू. तर चला ठीक आहे, आपण एक एक दोन दोन आता फ्रीजमध्ये ठेवू. अजून आहे आणलेलं, तर ते काय आता कशात आहे माहीत नाही, दिसेना झाले. ते नंतर काढून ते ठेवू.
काय घेतो? बडीशेप घेतो. तो ध्यान नाही राहत नाही, रोज जेवण झालं का मग ती आठवण नाही.
मैत्रिणीने गोण्यांना खाली करून घेतल्या. गोण्यानं भरलेलं होतं ना, म्हणजे गिऱ्हाईक आलं का कसं याच्यातून सापडून देता येतं. नाही तर मग कसं गोण्यानं राहिलं असतं का गिऱ्हाईक मागतं, आपण मग कसं सापडायला वेळ लागतं. म्हणून हे सरा माल खाली करून घेतला मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, मी आले 9:45ला घरी बघा. आणि आता आमचे बाबा आले 10ला. तर आता काय करू म्हटलं, 9:45ला आले, मग आता पोहे करते. आणि संध्याकाळी हलका अन्न खाल्लेलं उलट चांगलंच राहते. तर छान मस्त मी कांदा, हिरवी मिरची, जिरं, मोहरी टाकली. आणि दुसरी गोष्ट मैत्रिणींनो, मला सांगायचे, मला ना दुकानामुळं भरपूर ओळखते आता बाया, पोरं सोरं सगळे. मग आता माझे व्हिडिओ वर्षापासून टाकते ना मी व्हिडिओ, तर पांगत चालले. तर मग आमच्या इथले एक जण येतात, तर ते राहते आता खेडगावला. तर इथले इथं राहायचे, तर खेडगावला राहायला गेलेले आहे. तर त्या म्हणे व्हिडिओ आज आले होते दुकानामध्ये, व्हिडिओ लई भारी भारी टाकतात हो तुम्ही. म्हटलं हो का? म्हणे आम्ही बघतो. आणि दुसरी गोष्ट त्या म्हणे तुम्हाला वेळ भेटतं का? तर म्हटलं भेटत नाही, पण मग आता काढते वेळ. तर मग त्या म्हणे माझा मुलगा म्हणे की बघ त्या कसं करते आता, तू करायचं ना, त्यांना वेळ नसून सुद्धा त्या एवढं करते आता. तर चला ठीक आहे मैत्रिणी, मला खूप हे ऐकून बरं वाटलं. एवढंच आहे की कमेंट करत नाही मला कोणी, पण मग दुकाना येऊन आता कसं मला दुकानामुळे सगळे ओळखतात ना, तर मग दुकाना येऊन सांगत येतं भरपूर आता बाया, पोरी, सोरी, पोरं सोरं आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो. तर काही आता एवढ्यामध्ये पोरगं फिरायला गेलेले, माझे शॉर्ट व्हिडिओ येईना झालेत ना, मला वेळ भेटेना टाकायला. आणि अजून शॉर्ट व्हिडिओ मला टाकायला ना येत नाहीत. तर मग दुकाना येऊन म्हणायला लागले तर व्हिडिओ येईना झाले. तर आता इथून पुढं रेग्युलर चांगले चांगले व्हिडिओ टाकत जाईल मी, शॉर्ट वगैरे सगळे. तर चला ठीक आहे. व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि असेच मी नवीन नवीन व्हिडिओ टाकत जाईन. शुभरात्री सगळ्यांना.